जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 13 म्हणजेच SRPF बलगट क्रमांक 13 गडचिरोलीचा आपण अंदाजित मेरिट काढलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ काढलेला आहे. इथे ओपन कट ऑफ हा 180 जाण्याची शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि बाकी कास्ट आपण बघूया. OBC किती जाणार आहे, NT किती जाणार आहे, SBC किती जाणार आहे, त्यानंतर VJ, SC, ST, EWS, SEBC संपूर्ण कास्ट बघणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याआधी एक सूचना, हा अंदाजित कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो, पण आपण काढलेला कट ऑफ जवळपास 98 ते 99% हाच लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. पण अजूनपर्यंत अधिकृत कट ऑफ हा लागलेला नाही, तर सर्वांनी ही बाब लक्षात घ्या. तुम्हाला आपण सांगितलेल्या मार्कपेक्षा एखादा मार्क जरी कमी असतील तरी तुम्ही होप ठेवू शकता, पण जवळपास 98 ते 99% हाच कट ऑफ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला आपण कट ऑफ बघूया, फायनल निवड यादी बघूया, अंदाजित कट ऑफ बघूया. तर बघा, SRPF बलगट क्रमांक 13 अंदाजित कट ऑफ खुला म्हणजेच ओपन 180 जाऊ शकतो, त्यानंतर OBC 179 जाऊ शकतो, SEBC 176 जाऊ शकतो, त्यानंतर EWS 153, SC 168, त्यानंतर ST 172, NTC 177, NTD 178, VJ 178 आणि NTB 172 जाण्याची इथे शक्यता आहे. यामध्ये मेन म्हणजे तुमचं एज फॅक्टर ठरू शकतो. उदाहरणार्थ 153 तुम्हालासुद्धा आहे आणि तुमच्यापेक्षा एक दिवस मोठा विद्यार्थ्याला सुद्धा 153 मार्क आहे, तर त्याचं इथे काम होऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे प्रत्येकच कास्टसाठी सांगतो आहे, फक्त मी उदाहरण घेऊन EWS सांगितलेलं आहे, बाकी कास्टलासुद्धा असंच होऊ शकतं. तर हा एक अंदाजित कट ऑफ आहे. आपण जेवढे पण अंदाजित कट ऑफ आपल्याकडून काढणं ते आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.